चला तर मुलांनो, आज मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. फार फार वर्षापूर्वी आपले पूर्वज गुहेत राहत होते आणि शिकार करून ते खात होते. ते झाडांवरची फळे, जमिनीमधील कंदमुळे हे खात होते. नंतर जसजसे दिवस गेले तसं तसं त्यांना समजू लागलं. गरजेतून ते शिकू लागले. ते प्रगत होत गेले. शेती करू लागले. अवजारे बनवू लागले. त्यांना रंग समजू लागला. काड्यांनी ते गुहेच्या दगडावर आकार रेखाटू लागले. पानं चुरगळल्यानंतर हिरवा रंग निघतो हे त्याला कळाले. कोळसा काळा असतो. फुलांपासून रंग तयार होतात. गेरू गेरूने गिरवता येते. शेणाने सारवता येते. अशा नाना प्रकारच्या गोष्टीबद्दल ज्ञान तो मिळवू लागला. रेखाटण्यासाठी काड्या चावून त्याचा त्याने ब्रश बनवला. ब्रशने चित्रात तो रंग भरू लागला. पाच हजार वर्षांपूर्वी अशी त्याची अवस्था होती. पण आज तुमच्याकडं रंग आहे, ब्रश आहे, पेन्सिल आहे, पेन आहे, खोड रबर आहे. तर आपण आता आकार शिकूया. चला तर मुलांनो, आता आपण कागदावर लहान मोठ्या आकाराचे गोल काढूयात. मुलं त्यांच्या ड्रॉइंग बुकवर गोल गोल आकार काढू लागले. मुलांनी त्यांच्या ड्रॉइंग बुकवर सुंदर रीतीने गोलाकार काढले.